नमस्कार, मी अनिता पाध्ये. Mayajalमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तिसरी मंजिल स्पेशल एपिसोड सुरू आहे. तर शम्मी कपुर आणि गोल्डी आनंद यांच्याबद्दल मी तुम्हाला मागच्या एपिसोडमध्ये सांगितलं आणि कसं दोघांची नंतर हळूहळू एक रॅपो तयार होत गेला होता. शम्मी कपुर जेव्हा आपण मेहबूब स्टुडिओमध्ये शूटिंग असायचं, म्हणजे केवळ तिसरी मंजिलचंच असं नाही आहे, दुसऱ्या कुठल्याही चित्रपटाचं किंवा काही, तर ते त्यावेळेला मुंबईमध्ये म्हणजे बँड्राच्याच आजूबाजूचं एखाद्या हॉटेलमध्ये जाऊन राहत असत आणि घरी जात नसत की परत जा एवढ्या लांब चेंबूरला आणि परत या वगैरे, तर त्याच्यामुळे ते हॉटेल घेऊन तिथे राहत असत. तर तिसरी मंजिलचं जेव्हा मेहबूब स्टुडिओमध्ये शूटिंग सुरू होतं आणि बरंच मोठं शेड्यूल होतं, तर ते सुरू असताना ते एका हॉटेलमध्ये तिकडचे जवळच्या राहत होते आणि नासिर हुसेन रोज सकाळी त्यांना तिथे त्या हॉटेलमध्ये घ्यायला जायचे आणि मग ते त्यांच्याबरोबर सेटवर येत असत. संध्याकाळी सुद्धा नासिर हुसेन त्यांना घेऊन जायचे पुन्हा हॉटेलवरती. तर त्या काळामध्ये असं झालं की एक दिवस गीता बाली, ज्या शम्मी कपुर यांच्या पत्नी आणि खूप मोठ्या अभिनेत्री, दर्जेदार अभिनेत्री होत्या त्या, खूप सुंदर, तर त्यांचं एक चिठी आली की माझी तब्येत बरी नाही आहे, तर तू जरा घरी ये म्हणून. तर शम्मी कपूरनी सेटवरती हे बोलताना गोल्डी साहेब आणि नासिर हुसेनने सांगितलं की देखो मैं अभी बहुत टाइम से घर नहीं गया ना, तो ये नौटंकी कर रही है और इसलिए बीमारी का बहाना बना रही है की मैं बीमार हूँ तो आ जाओ करके, तो मैं तो नहीं जाऊंगा. आणि असं झालं आणि 3-4 दिवसांनी त्यांची तब्येत खूप बिघडली गीता बालींची आणि तेव्हा शम्मी कपूरना घरनं बोलवणं आलं की तिची तब्येत खूप बिघडलेली आहे आणि तू ये म्हणून. तेव्हा शम्मी कपुर गेले तर त्या अत्यंत म्हणजे सिरियस होत्या गीता बाली आणि त्यांना जे आपण चिकनगुनिया ज्याला म्हणतात किंवा देवी येणं म्हणतात, ते देवी आल्या होत्या त्यांना आणि त्याच्यामध्ये त्यांचं संपूर्ण शरीरावरती ते देवी आल्या होत्या, त्यांना तो सगळं दाह आणि त्याचं ते जखमा ज्या झाल्या होत्या त्या सहन होत नव्हत्या आणि त्याच्यामध्येच त्यांचं निधन झालं. आणि हा धक्का शम्मी कपूरना जबरदस्त धक्का लागला की अरे, की मी तर हिला म्हणजे ही उगाचच काहीतरी बहाणा करते आहे मला घरी बोलवण्यासाठी असं मी समजत होतो आणि मी हिला इग्नोर केलं आणि मी आता गेल्यानंतर ती गेली, म्हणजे या जगामधनंच गेली. हा त्यांना खूप धक्का होता आणि त्याच्यामुळे असं झालं की त्यांना मग त्यांचं मद्य पिणं वाढलं होतं त्याच्यानंतर आणि त्यांना शूटिंग म्हणजे शूटिंगमध्ये ते सहभागी होऊ शकत नव्हते. तर जवळजवळ त्याच्या हे सगळं घटना घडल्यानंतर 2-1 महिन्यानंतर त्यांना नासिर हुसेननी सांगितलं की अरे बघ, आपण परत शूटिंग करूया का, तुझं सेटवर आलास तर थोडं माइंड सुद्धा तुझं बाजूला होईल. आणि त्या काळामध्ये ते स्पिरिच्युअल व्हायला लागले होते, जे नंतरच्या काळात जास्त झाले. हो नाही हो नाही करता करता ते आले सेटवरती आणि गोल्डी साहेबांनी बघितलं की शम्मी कपूरना संवाद त्यांना बोलता येत नव्हते, काही हातवारे करायचे असतील तर हात त्यांचा थरथरत होता. तर असं सगळं झालं होतं. तर गोल्डी साहेबांना वाटलं की ह्याला जर का मी आत्ता ह्याच्यातनं बाहेर नाही काढलं तर ह्याचा कॉन्फिडन्स जाईल की मी कधीच, कारण ते शम्मी कपुर स्वतः म्हणत होते की मला नाही वाटत मी आता पुन्हा शूटिंग करू शकेन किंवा मी ॲक्टिंग करू शकेन म्हणून. तर ह्याच्यातनं आत्ता याला मी नाही बाहेर काढलं ना तर मात्र मग हा पुन्हा त्याच्यामध्ये जाईल आणि कदाचित तो ॲक्टिंग सोडून देईल. तर असं झालं नाही पाहिजे, हा चांगला ॲक्टर आहे, याने काम करायला हवं. म्हणून गोल्डी साहेबांनी शम्मी कपूरने सांगितलं की मी ना एक गाण्याचं शूटिंग करतो आहे आणि बघ तुला असं असं यायचं आहे, तिथे मेणबत्त्या आहेत आणि तो हॉटेलमध्ये आणि त्या मेणबत्त्या पडतात टेबलावरनं, तर ते तू व्यवस्थित करतोस वगैरे, अशा पद्धतीने तुला ते गाणं येऊन करायचंय. ते गाणं होतं तुमने मुझे देखा होकर मेहरबा. आणि हा सगळा तो हॉटेलचा सीन लावला होता. आशा पारेख येतात, त्या तिथे हॉटेलमध्ये बसले आणि त्यांना कळतंय की हा जो रॉकी आहे हाच, म्हणजे तो खरं गैरसमज झालेला असतो त्यांचा, यांनी आपल्या बहिणीचा खून केलेला आहे, त्यांना तिथे सांगितलेलं असतं, प्रेमनाथकडनं कळलेलं असतं, प्रेम चोप्रा आणि याच्यामधून ते गाणं सगळं त्याच्यामध्ये होतं. आणि हा जो हिरो आहे तो त्याच वेळेला हिरोईनकडे आपलं प्रेम व्यक्त करत आहे, असं ते सगळं त्या गाण्याचं सिनारिओ होता. तर हे गाणं करताना ते जे मेणबत्त्या उचलताना तेव्हा सुद्धा शम्मी कपुर यांचा हात थरथरत होते. आणि पण गोल्डी साहेब म्हणाले की नाही, अरे आपण करू. ते शम्मी कपुर म्हणाले अरे नाही, मला नाही वाटत गोल्डी मी हे करू शकेन आणि हे संपूर्ण गाणं आणि तिकडनं चालत यायचंय, मला सगळं करायचंय. नाही, तू करशील, बघ आपण नाही आज झालं ना तर आपण नंतर पुन्हा करू, मात्र आज तू कर. आणि म्हणून ना गोल्डी साहेबांनी तो सगळा पुन्हा एक वन टेकमध्ये तो सगळा एक आहे की ते शम्मी कपुर येतात आशा पारेखकडे, त्या मेणबत्त्या पडलेल्या आहेत त्या उचलून ठेवतात वगैरे, हा सगळा ते केलं होतं. आणि ते सगळं त्यांनी म्हणजे रिहर्सल नाही आपण करूया वगैरे रिहर्सल केल्या आणि शम्मी कपूरना तो सीन करायला सांगितला. त्यांनी म्हणा की हे सगळं गाण्यामध्ये तू जे करशील ना ते नाही चांगलं झालं तर आपण नंतर पुन्हा करूया, की असं नाही आहे गाणं आहे तर तसंही ते 2-3 दिवस चालतं गाणं. तर अशा पद्धतीने आणि त्यांनी इतक्या प्रेमाने शम्मी कपूरना त्यावेळेला सांभाळून घेतलं. त्यांचे लहान मुलाची समजूत काढतात तशी ते समजूत काढत असत आणि त्यांनी ते सगळं शम्मी कपूरकडनं तो सीन करून घेतला गाण्यामधला. आणि ते झाल्यानंतर शम्मी कपूरने विचारलं की बघ गोल्डी, मला असं वाटतं की मी नीट केलं आहे ना, नाहीतर तू एक पुन्हा पाहिजे तर टेक घे. तर गोल्डी साहेब म्हणाले की नाही, मी तू जे केलंयस ना आता त्याच्यामध्ये मी समाधानी आहे. कारण त्यांना असं वाटत होतं की जर का शम्मी कपूरना मी हे पुन्हा करायला लावलं तर कदाचित त्यांचा कॉन्फिडन्स जाईल की अरे मग मी चांगलं केलेलं नाहीये, तर तो त्यांचा कॉन्फिडन्स आणायचा आहे, तर तो घालवायचा नाहीये. म्हणून त्यांनी ते वन टेकमध्ये तो सगळा शॉट त्यांनी ओके केला आणि तो खरोखर चांगला झालेला आहे. हे सगळं झालं या ह्याच्यामध्ये. आता असं झालं होतं ना की म्युझिकच्या बाबतीत शम्मी कपूर आणि गोल्डी साहेब आणि नासिर हुसेन यांचं काय झालं ना ते मी तुम्हाला सांगते. जेव्हा चित्रपटाच्या म्युझिकचं बोलणी सुरू झाली, म्हणजे जुळवाजुळवी सुरू असताना, तेव्हा नासिर हुसेन यांचं जे म्युझिक डायरेक्टर होते ते OP Nayyar होते. तर त्यांनी आधी OP नय्यरवर काम केलं होतं आणि ती गाणी सगळी हिट झाली होती. तर ते नासिर हुसेननी गोल्डी साहेबांना सांगितलं की या चित्रपटाचं पण संगीत OP Nayyar देतील. तर नाही, ते म्हणाले मी त्यांचा रिस्पेक्ट करतो, ते चांगले संगीतकार आहेत, मात्र माझा जो चित्रपट जसा मी बनवायचा आता ठरवलेला आहे, कारण तो पटकथा वगैरे सगळी तयार झाली होती स्क्रिप्ट, तर माझा जो आहे, जी मी ट्रीटमेंट देणार आहे त्या चित्रपटाला, त्यासाठी किंवा मला जी गाणी त्याच्यामध्ये अपेक्षित आहेत की कशा पद्धतीने चित्रित करायची आहेत, काय गाणी असतील, त्याची सिच्युएशन काय असेल, तर त्यासाठी OP Nayyar यांचं संगीत जे आहे ना ते सूट होत नाही. तर मला नाही असं वाटतं. तर आपण असं करूया, जर का SD Burman यांचा मुलगा आहे RD पंचम, तर त्याला घेतलं तर काय हरकत आहे. त्याच्या कारण असं होतं ना की नवकेतनचे जे संगीतकार होते परमनंट ते SD Burman होते. तर त्यावेळेला छोटे नवाब हा चित्रपट मेहमूदचा त्यांनी संगीत दिलं होतं, म्हणजे RD Burman यांचा तो पहिला चित्रपट होता. परंतु तो चित्रपट न चालल्यामुळे त्यातली गाण्यांना सुद्धा फारशी प्रसिद्धी मिळाली नव्हती. त्याच्यामुळे त्यांचं करिअर असं काही यशस्वी रित्या सुरू झालं नव्हतं. बरं, पंचमना सुद्धा असं वाटत होतं की अरे माझा पहिला चित्रपट आहे, त्याची गाणी काही गाजली नाही, तो चित्रपट पण चालला नाही, तर मला आता कोणी चित्रपट देईल की नाही. त्याच्यामुळे ते गोल्डीना म्हणत असे, अरे गोल्डी बघ, मला चित्रपट एखादा देता आला तुला तर बघ. आणि त्या काळामध्ये असं होत होतं की SD Burman यांची तब्येत जरा बिघडत होती मधून मधून प्रकृती, तर त्यांना एक काळजी वाटत होती की आपलं काही झालं तर माझ्यानंतर पंचमला कोणी काम देईल किंवा नाही. त्यामुळे त्यांनी ना 2-4 वेळेला देवसाहेब आणि गोल्डी साहेबांना असं सांगितलं होतं की अरे मला असं वाटतं की माझ्या हयातीमध्येच पंचमला काही चांगला संधी मिळाली चांगली तर बरं पडेल, त्याचं नाव झालं माझ्या आधीच तर बरं पडेल, नाही तर नंतर मला कोणी नाही विचारलं तर कसं होईल. तर त्यावेळेला देवसाहेब आणि गोल्डी साहेब दोघांनी सुद्धा SD बर्मनना सांगितलं होतं की तुम्ही काळजी करू नका, आम्ही पंचमला एक चान्स देऊ म्हणून. आता त्यावेळेला ना गाईडचं जुळवाजुळवी सर्व सुरू होती आणि गाईड हा एक गंभीर विषयाचा अध्यात्मक त्याला एक असं एक झालर होती. तर त्या चित्रपटासाठी SD बर्मनसारखे जे नावाजलेले आणि खूप अनुभवी संगीतकार आहे त्यांनी म्हणजे त्या चित्रपटाला संगीत देणं हे जास्त गरजेचं होतं. म्हणून गाईडसाठी SD Burman यांची निवड केली होती. आणि देवानंद आणि गोल्डी साहेबांनी असं ठरवलं होतं की नवकेतनचा जो नंतर गाईड नंतर एखादा चित्रपट बनेल त्याच्यासाठी बघू पंचमला आपण संधी देऊया. मात्र गोल्डीना जेव्हा तिसरी मंजिल करायचं असं ठरलं गाईड सुरू होत असतानाच, तर त्यामुळे असं झालं की अरे मग हा चित्रपट जर का मी करतो आहे, भले तो नासिरच्या बॅनरचा असेल, पण मग या चित्रपटासाठी मी पंचमला संधी दिली तर, कारण गाईड बनणार मग त्याच्यामध्ये 1-2 वर्ष जाणार, तो प्रदर्शित झाल्यानंतर काही लगेच दुसरा चित्रपट सुरू होणार नाही, तर त्याच्यामध्ये एक 2.5-3 वर्ष जातील, तर त्याच्यापेक्षा आत्ता मी एक संधी दिली तर. म्हणून त्यांनी नासिर हुसेनना सांगितलं की अरे बघ नासिर, तू पंचमला एक आपण चान्स देऊन बघूया. अरे नाही नाही, मी शम्मीला ते चालणार नाही आणि तो नवीन हे आहे तर असं म्हणतोय शम्मी, शम्मीचं मत आहे. तर गोल्डी म्हणाले की पण तो सचिन देव बर्मनचा मुलगा आहे आणि त्याच्याकडे काहीतरी प्रतिभा असेलच ना, तर त्यामुळे तुम्ही एकदा त्याला बघा, त्याच्या चाली तुम्हाला नाही आवडल्या तर तुम्ही सांगाल तो आपण मग संगीतकार घेऊया, शंकर जयकिसन किंवा आणखीन कोणी म्हणून. तर नासिर हुसेन तयार झाले. त्यांनी शम्मी कपूरना हे सांगितल्यावर शम्मी कपूर म्हणाले, बघ नासिर, मी तुला पहिल्या दिवशी सांगितलं होतं गोल्डीची एंट्री झाल्यानंतर या चित्रपटामध्ये की गोल्डी आपल्याला नवकेतनची एक एक माणसं इकडे आणणार आणि आपली टीम बनवणार स्वतःची, आणि तुला ना ह्या चित्रपटामध्ये काही से राहणार नाही, तो सगळं स्वतःच्या मनाने करेल, तुझ्या हातून हा चित्रपट गेला असं समज. तर नासिर हुसेन म्हणाले की नाही, मला असं वाटतं की पंचमला एकदा आपण संधी द्यायला काही हरकत नाही आहे, त्याची गाणी ऐकूया, तो SD बर्मनचा मुलगा आहे तर काहीतरी प्रतिभा त्याच्याकडे असेलच, तर तो आपण एकदा बघूया, नाही आवडली तर मग बघू, हे मी गोल्डीला पण सांगितलेलं आहे. शम्मी कपूर तयार झाले की ठीक आहे, आपण त्याच्या चाली ऐकूया. नासिर हुसेन यांच्याच घर एका रात्री म्युझिक सिटिंग ची आयोजित करण्यात आलं होतं. भारतीय बैठक बनवली होती. एका साईडला गादीवरती नासिर हुसेन आणि शम्मी कपूर बसले होते, त्यांचं मद्यपान सुरू होतं, गोल्डी बाजूला बसले होते आणि समोरच्या बाजूला RD Burman आणि त्यांचं एक तबला वादक होते मारुती आणि आणखीन एक कोणी, असे ते तिघंजणं आले आणि बसले. आणि शम्मी कपूर या मूडमध्ये होते की मी ही पंचम जे काही मला चाली ऐकवेल त्या मी सगळ्या रिजेक्ट करेन, जेणेकरून मला माझ्या पसंतीचा संगीतकार घेता येईल म्हणून. आणि आर.डी. बर्मननी जे काय पहिल्या एक दोन चाली ऐकवल्या तर ते थोडंसं असं नासिर हुसेन आणि शम्मी कपूरने असं दाखवलं की आम्हाला काही फारशा पसंत पडल्या नाहीत. मात्र नंतर आर.डी. बर्मननी ओ हसीना जुल्फोवाली हे जेव्हा त्याची चाल ऐकवली त्याच्यानंतर एकदम शम्मी कपूर पुढे येऊन बसले गादीच्या आणि अरे वा वा काय झालं. त्याच्यानंतर आणखीन आजा आजा मैं हूँ प्यार तेरा त्याची चाल ऐकवल्यानंतर तर ते एकदम उडी मारून पंचमच्या बाजूलाच बसले. आणि असं झालं ना की त्यांनाही कळलं नाही कधी की आपल्याला ह्या चाली आवडल्या गेल्या. आणि त्यांनी आणखीन एक दोन चाली ऐकल्यानंतर त्यांनी आर.डी. बर्मन यांच्या गालाचा मुकाच घेतला की अरे काय सुंदर तू चाली बनवलेस. आणि तिथे शिक्कामोर्तब झालं की या चित्रपटाचा संगीतकार जो असणार आहे ते आर.डी. बर्मन असणार आहे. म्हणजे रिजेक्शन करण्यासाठी म्हणून आले होते शम्मी कपूर, तर त्यांना ते झालं नाही. आणि त्या सिटिंगमध्ये आणि नंतरची पण एक दोन काही सिटिंग झाल्या म्युझिकच्या, त्याच्यामध्ये ज्या आर.डी. बर्मननी चाली त्यावेळेला ऐकवल्या ज्या त्या चित्रपटाच्या सिच्युएशनला सूट नव्हत्या म्हणून रिजेक्ट केल्या गेल्या, चांगली चांगल्या होत्या, तर त्या चालीनंतर नासिर हुसेननी यादो की बारात आणि हम किसी से कम नहीं ह्या चित्रपटांमध्ये वापरल्या. आता पुढे काय झालं याच्यामध्ये आणखीन अशी कोण गायिका आली आणि तिने सांगितलं की नाही OP नय्यरनाच घ्या, आणि काय झालं ते मी पुढच्या एपिसोडमध्ये सांगते. तोपर्यंत बघत राहा Mayajaal. धन्यवाद.